डांग सेवा मंडळ Nashik संचलित डॉक्टर विजय बिडकर कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अभोणे येथे जिमखाना विभागाच्या वतीने ऑलिम्पिक विजेते कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आला.
या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे क्रीडा संचालक डॉक्टर संदीप जगताप यांनी कुस्तीपटू खाशाबा जाधव तसेच डॉक्टर संतोष जाधव यांनी कबड्डी आणि डॉक्टर दीपक जुंद्रे यांनी कुस्ती या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर संदीप जगताप यांनी सांगितले की जीवनामध्ये आरोग्यासाठी खेळ महत्त्वाचा आहे. अभ्यासासोबतच खेळाला देखील महत्त्व दिल्यास व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. राज्य क्रीडा दिनाच्या निमित्ताने राष्ट्रासाठी काहीतरी संकल्प करून आयुष्याचे सार्थक करा. खेळ पैशांसाठी नव्हे तर राष्ट्रासाठी खेळा. जीवनात खेळ नाही तर त्या तरुणाचा खेळ खंडोबा होऊ शकतो. खाशाबा जाधव यांनी प्रतिकूल परिस्थितीत भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले वैयक्तिक पदक मिळवून दिले आहे. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर रवींद्र पगार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक श्रद्धा पाटोळे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक देवयानी भोये, प्राध्यापक रुपाली चव्हाण, प्राध्यापक रघुनाथ गायकवाड यांनी करून दिला. आभार महाविद्यालयाच्या शारीरिक शिक्षण संचालिका डॉक्टर मीना पवार यांनी केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य अभोणा ग्रामपालिकेच्या सरपंच सुनीता पवार, ग्रामपालिका सदस्य सुनील खैरनार, सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.